गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या
अनाधिकृत घरगुती गॅस भरलेले सिलेंडर साठ्यासहित गॅस भरणारे मशीन जप्त. इचलकरंजी शहरातील विक्रमनगर येथे अनाधिकृत घरगुती वापरातील गॅस भरलेले सिलेंडर याचा साठा करून ठेवल्या असल्याबाबत माहिती इचलकरंजी पोलिसांना मिळाली होती. या माहितीनुसार आरोपी शिवानंद तिप्पन्ना हंजिंगे, वय 53, राहणार जे. के. नगर, शहापूर, फारुख फैयाज चौधरी, वय 33, विक्रमनगर, गल्ली नंबर 1, इचलकरंजी यांच्यासहित चारचाकी ओमनी गाडी क्रमांक MH 09 DX 4685 या वाहनामध्ये प्रति किलो 100 रुपये दराने विक्री करत असताना 1,36,440चे साहित्यासहित जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला. सदरचा गुन्हा पोलीस बंडगर यांनी दाखल केले असून याचा पुढील तपास पोलीस श्री वाघमारे हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.